जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, रायगडसाठी आपण या व्हिडिओमध्ये अंदाजित Cuttoff बघणार आहोत. त्याआधी तुम्हाला आपण मार्क बघून घेऊया सुरुवातीला. तर बघा, ऐंशी मार्क आहे, सत्याऐंशी मार्क आहे, सत्याऐंशीवाला परत आहे, नव्वदवाला विद्यार्थी आहे, सत्त्याण्णववाला विद्यार्थी आहे, त्यानंतर बघा त्र्याण्णववाला विद्यार्थी आहे. पुढे जर आपण बघितलं तर शहाण्णववाला विद्यार्थीसुद्धा आहे, ब्याण्णववालासुद्धा विद्यार्थी आहे. बघा, त्यानंतर सत्याऐंशी, त्र्याण्णव, म्हणजे चांगल्या प्रकारे मार्क घेणारे विद्यार्थी इथे भरपूर आहे. ब्याण्णव मार्कवाला विद्यार्थी आहे, सत्याऐंशी, परत सत्याऐंशी, चौऱ्याण्णव. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर शहाऐंशी, चौऱ्याण्णव, सत्याऐंशी, त्र्याऐंशी. पुढे आणखी बघूया नव्वद, एकोणनव्वद, चौऱ्याऐंशी, एकोणनव्वद. त्यानंतर पुढे बघा अठ्ठ्याऐंशी, ब्याण्णव, अठ्ठ्याऐंशी, ब्याण्णव, त्यानंतर चौऱ्याण्णव, त्र्याऐंशी. पुढे आणखी बघूया ऐंशी, एक्क्याऐंशी, पुढे शहाऐंशी, त्यानंतर शहाऐंशी. पुढे जर बघितलं सत्याऐंशी, एक्क्याण्णव, आणखी बघूया पुढे एक्क्याण्णव, त्यानंतर एक्क्याण्णव, एकोणनव्वद, पंच्याऐंशी. त्यानंतर पुढे बघा अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, चौऱ्याण्णव गुणवाला विद्यार्थीसुद्धा आहे, शहाऐंशी गुण घेणारा विद्यार्थी आहे, अठ्ठ्याऐंशी. पुढे जर बघितलं आपण तर एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुण घेणारा विद्यार्थी आहे, पंच्याऐंशी. पुढे जर बघितलं एकोणनव्वद, अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव गुण घेणारा विद्यार्थी आहे. पुढे जर आपण चेक केलं तर परत बघा पंच्याण्णव, शहाण्णव गुण घेणारा विद्यार्थी आहे. म्हणजे इथे कट ऑफ हा खूप भारी जाऊ शकतो, पंच्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याऐंशी. पुढे जर बघितलं आपण तर भरपूर असे चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहे. ठीक आहे, शहाण्णव गुणवाला विद्यार्थी आणखी मिळालेला आहे, म्हणजेच इथे कट ऑफ खूप भारी जाऊ शकतो. आणि महिलांचे मार्क बघूया तर महिलांना शहात्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तरचे तीन कंटिन्यू महिला उमेदवार आहेत. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण अठ्ठ्याऐंशीवाली महिला उमेदवार आहे, अठ्ठ्याऐंशी परत दिसलेली आहे आपल्याला. त्यानंतर बघा सत्याऐंशी, नव्वद, शहाऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, त्र्याण्णव, एकोणनव्वद गुण घेणारे सुद्धा महिला उमेदवार आपल्याला दिसते. तर बघा इथे सेफ स्कोअर किती असणार आहे आणि कट ऑफ नेमका कुठू किती जाऊ शकतो. तर बघा इथे जो कट ऑफ आहे तो ओपन जो कट ऑफ आहे तो एकशे चाळीसच्या आसपास जाऊ शकतो आणि जे पण कास्ट आहे ते एकशे पस्तीस प्लस जाऊ शकतं. ठीक आहे, तर हे मार्क बघितल्यावर खूप कट ऑफ हाय जाऊ शकतात, कारण की मार्क चांगल्या प्रकारे पडलेले आहे विद्यार्थ्यांना. आणि इथे जर आपण चेक केलं तर भरपूर प्रकारे चांगल्या प्रकारे मार्क पडले आहे. तर बघा हे जे लेखीचे मार्क आहे हे आहे जिल्हा रायगड जिल्हा पोलीस शिपाई चालक या पदासाठी बावीस तेवीस भरती लेखी परीक्षेत तात्पुरते गुणपत्रक जाहीर झालेले आहे. तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांची लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांची माहितीकरता रायगड जिल्हा पोलीसच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि हे जे मार्क आहे यावरून असं वाटतं की कट ऑफ हा हाय जाणार आहे, कारण की इथे चालकसाठी जागा या कमी आहे, त्यामुळे कट ऑफ हा आपण जो सांगितला आहे रेंज एकशे चाळीसच्या वर किंवा एकशे चाळीसच्या आसपास हा ओपन जाऊ शकतो आणि एकशे पस्तीस प्लस किंवा एकशे पस्तीसच्या आसपास सर्वसाधारण कट ऑफ जाऊ शकतो. महिलांचा ओपन पस्तीसच्या आसपास जाऊ शकतो एकशे पस्तीस, आणि महिलांचा जो कास्टमध्ये आहे तो एकशे तीस किंवा एकशे अठ्ठावीसच्या आसपास जाऊ शकतो, एस टी वगैरे कास्ट असली, ई डब्ल्यू एस वगैरे राहील तर. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.